लक्ष्मी माते की जय! बोल बजरंग बली की जय! गोविंदा गोविंदा!
बघा त्या दोरीला. ए, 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 अरे इकडनं तुटल ना.
सोडायला गेले.
ए, अरे उडी मार. तर so hello guys, welcome to channel Aakash Bagade blogger. तुमचं मी स्वागत करतो. तर आहे 16 ऑगस्ट दहीहंडी. तर आज आम्ही संपूर्ण गावात फिरणार आहेत आणि आमचं पथक घेऊन आम्ही खोपोली कालापूर येथे जाणार आहेत. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या, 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 पुढं टाकू. गिऱ्याची जालू मस्त अंडी बिंडी बांधायला. हे बघ असा फुगा आलो होतोय. हे एवढं फुगा गेलं.
1 लाख रुपये पहिला बक्षीस आहे.
देशील का 1 लाख रुपये?
मध्ये
मी फोडतो, मला 1 लाख रुपये दे. <laughs> योगी निघतोय.
एवढी वाईट परिस्थिती पण नाही आली की एवढी वाईट परिस्थिती पण नाही आली.
ती डोक्यावर घे ना हांडी. असं गांधाव माझ्या डोईवर वरली गागर. ले त्या नारळच जायत नाही आहे का? टोबो डायरेक्ट खाली झाला. आता कसा लावायचा? सुत्तर लावायची का त्याला?
आता आपण ह्याचा डोका टाकू आणली.
<laughs> नको रे, मग त्याच्या डोक्याने वाढायला लागल. ते बघ, ए नको फालतू गिरी. बाहेर गेलो, पोरं बिरं जमली होती मस्त. नियोजन चाललंय पोरं. हे स्वराज, हा नांगता का राहिला बांधाला दहीहंडी? ही गँग जमले खाली आणि जो तिकडनं काढतो ना, यो यो बॉडी बिल्डर. धीरेने आणल्यात केली. फुगा बांधतो यो. सोड रे, सोड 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 सोड. तू सोड, हळू हळू घे. सोड ना, तुम्ही सोडा ना.
तू गप रे आकाश.
पैसे.
इकडे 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 ए, ए, ए.
घे बाबा, हे घे. दिसतं ते डायरेक्ट अंडी पावसान टोकीतले फुगा पडला रे. अंडीवर लावले बांधाला, एवढ्यावर नेले. अजून वर न्या, 5-6 होऊन दे. नाच रे.
दहीहंडीच्या तिथंशी गेलो जरा, देवलाची इथं काय आहे बोललो जरा बघून दे काय नियोजन आहे. गेलो तिथं लय माणसं जमल्यात.
परिधान करून आपल्याला आजचा दहीहंडीचा विजय मिळवायचा आहे. गेली आपण 10-15 वर्ष जी मेहनत करतो त्याचं फळ तर दरवर्षी मिळत आहे, परंतु याही वर्षी महालक्ष्मीला विनंती करून आणि ग्रामस्थांच्या आशीर्वादानं निश्चित आपण विजय संपादक करू.
जसे आता आपण जर्सी घेण्यासाठी उपस्थित झालेले आहात, तसेच आपल्याला गोविंदा खेळण्यासाठी जायचं आहे. मित्रांनो, खरोखरच ग्रामस्थांचं किती आभार आणि कौतुक केले तरी कमी पडतील की.
आलोय आम्ही.
हो.
जर्सी विर्शी आता वाटण्याचं आहे.
सगळ्यांनी बाहेर चला.
एवढा नाही.
मान्यवरांना विनंती करतो की आपण जर्सीचं पूजन करायचं आहे. रमेश दादा मुंडे, रुमालजी बंधू असतील.
हे काय ब्लॉगर आहेत आमचं.
दिलेला आहे. जरी जर्सी मी दिलेली असली तरी झालं काय, मोठं मन लागतं. आणि खरोखरच आपले सगळे समजूतदार आहेत ग्रामस्थ आणि आपले हे सगळे युवक. आमच्या भगिनी इथे आलेल्या आहेत. काही वर्षानंतर तुम्हालाही गोविंदा पथकामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आतुरतेने ते इथे आलेले आहेत. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की कधी जर्सी माझ्या अंगात जाते. खेळामध्ये पुढे नेणार आहे. आपण याच्या अगोदरचे दिवस पाहिले असते तर मित्रांनो, आपल्याला हे बनियन बघायला मिळत नव्हतं. आज आपल्याला प्रत्येक वर्षी अनेक मान्यवरांकडून जर्सीचं वाटप केलं जातं. आमचे शिवाजी सावंत यांनी सुद्धा 25 जर्सी दिलेल्या आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शिवाजी
महालक्ष्मी माता की गणपती बाप्पा!
जय! मोरया!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! संदीप म्हात्रे कुठे असतील तर कृपया संदीप म्हात्रे आपण चला. आमचे प्रशिक्षक, माझे सहकारी, खरोखरच की त्यांच्या सहकार्याने दहीहंडीचा कार्यक्रम आपण नेहमीच पुढे नेतो. मग कसं दहीहंडीचं आयोजन बदलापूरवरून आलेलं आहे. आपल्या गावामध्ये त्याचे काही संबंध आहेत, मित्र संबंध सहभागी झालेले आम्हाला आयडिया द्यायच्या आहेत. आणि मित्रा, सात थरांची दहीहंडी झालंच पाहिजे. ग्रामस्थ आज एकजुटीने इथे उपस्थित झालेला आहे.
महालक्ष्मी माते की. उंच करून आपण घोषणा द्यायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महालक्ष्मी माते की. धन्यवाद.
खरं म्हणजे हा जो उत्साह बघितला तर मन असं भरून येतं. आज आमच्या वेणगावचं, धाकट्या वेणगावचं विशेष करून नाव जर कोणी मोठं केलं असेल तर ही समोर उभी असणारी आमची तरुण भविष्य, तरुण पिढी, ही समोर बसणारी आता पिढी, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरं बऱ्याच वर्षापूर्वी, नीट वर्ष सांगता येणार नाही, परंतु ह्या गावाशी एक नातं जोडलं गेलं, ते म्हणजे आपल्या म्हात्रे सरांचं. आणि म्हात्रे सरांचं नातं, म्हात्रे सर वयाने मोठे, परंतु आमच्या ह्या तरुण सहकाऱ्यांबद्दल असं त्यांचं जिव्हाळ्याचं एक नातं निर्माण झालं आणि त्याच्या माध्यमातून एक चांगली कबड्डीची टीम आमच्या गावाची उभी राहिली आणि त्या टीमने संपूर्ण तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या धाकट्या वेणगावचं कबड्डी टीमचं नाव आमचं रोशन केलं. आणि त्याच्यानंतर बघता बघता ह्या दहीहंडीच्या रूपाने सुद्धा एक अशा प्रकारची टीम निर्माण झाली. म्हात्रे सर, आम्ही ग्रामस्थ आपले कायमच ऋणी आहोत की अशी टीम काय तयार केली का दहीहंडीची टीम म्हणली की संपूर्ण तालुक्यात असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, वेणगावच्या दहीहंडी टीमचं नाव घेतलं जातं. याचं सगळं श्रेय मला असं आम्ही सगळे वेणगावकर तुम्हाला आणि आता आमचा भाचा संदीप हा एक आता त्याला जॉईन झालेला आहे की गेल्या काही दिवस झाले आमचे हे सगळे तरुण प्रॅक्टिस करताना सर बघतोय, तुम्ही बरोबर आहात, संदीप तिकडनं येतोय आणि अनेक सहकारी आमचे गावातले. आम्ही किती जण सपोर्टला जवळजवळ नसतो, पण मी डोळ्यांनी बघतोय इतका पाऊस आहे, प्रत्येक तरुण कुठे ना कुठेतरी व्यवसाय निमित्त, नोकरी निमित्त आपला जो व्यवसाय सांभाळून घेऊन सुद्धा सर 11-11 वाजता येऊन मुलं प्रॅक्टिस करत. मुलांसाठी एकदा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवा. बघा, हा दहीहंडी उत्सव ज्या ज्या वेळेला म्हणजे सर आम्ही काय
तर गाईज, वयस्कर माणसांना आता जर्सी द्यायला लागले. लहान लहान पोरांना वयस्कर माणसं जर्सी देतात. आता गावात फिरायला चाललोय. आता पोरं बिरं चाललो सगळी, पाणी पाणी मागत चालला होता. गावात फिरताव आणि मग दहीहंडी फोडताव सगळी. चाल.
होय.
Blogger Aakash Bagade blogger.
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
यो नुसती पाणी उडवतं इकडनं, पुढे जाऊन दे आपल्याला. ए, ए, आई. मला भिजून टाकला हे देव, मला भिजून टाकला. ए, हनुमान आलाय, हनुमान. ए. पाणी पाहिजे लो हनुमान.
टॉपर आला. हनुमान झाला मागाशी. उत्तम भाई. अरे निकेताची झालं. चला रे, ए, ए, गरम आहे.
मला पण भिजायची.
ए, टोपशी बिपशी घे.
गरम आहे.
फुल मजा चालली इथं. डायरेक्ट भिजवा भिजवी मस्त. आम्हाला मराठ्याला भिजवतोय. हे बघ, इकडे भिजवा भिजवी चाललं डायरेक्ट. आईला कसला गार पाणी टाकला. यो बस जोय. ओ इंदर रे. ही भिजवा भिजवी चालली नुसती. ही ठोक घेतले कचाकच. हे बघ, ह्यो चालला आता परत भिजवाला. केस कापाच आहे, डायरेक्ट उजवेनच केले. ए, पुढे चला रे, पुढे चला. आई जोडली. ए पा रोन्या, गार पाणी पाणी नको टाकू. चला रे, पुढे चला. ए, कोणी? ए, ए, रडायला लागला. ए, इकडं. ए, भाऊ पाहिजे. हे पोरा रडायला लागल्यात. ए, याला तर अक्कल नाही, बारीक पोरा रडत असलाय. ए, पुढे चला.
<laughs> पण ना गटरात डायरेक्ट यो यो टाकीत चढला होता काय? गारा दाखव, गारा दाखव, गारा दाखव. ये. बिजा बिजा मावलं डायरेक्ट. आता अंडी ओढायचे. ई अंडी ओढू.
यो का आमचा कदम
गायदा मी कर काय? ए अरे थांबा.
यो आमचा पान घे.
ए आला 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 डॉन आला.
यो का बाहुबली आला. यो भांडत असतो. छोटा भीम.
इकडं अंडी बांधतात अजून. गरम गरम. ए अंगावर टाक, अंगावर टाक. जायच्या गावात त्यांची त्यांचीच गुदमारी होते. ए इकडं पण चला ना पुढं. तिकडं पण गेली का? आम्ही तर हे थोडसच घेतलं अंगावर. ए, पाणी आणलं, पाणी आणलं गरम. ए, आयला गाडी. ए, हे. पावसान ठोक घेतले डायरेक्ट. थांबायला नाही नाही डीजे विजे लावला मस्त भिजा विजे चालले. या. अंडा व्हिडिओ काढतो का? नाचायला जातो जरा.
यो का आमचा आता ब्लॉगर
केली वाटतोय. ह्यो आला. ह्यो सगळी केली लागायचा. जिप्पे झाला भिजवाला ही घातला इथं. ए, अरे मोबाईल जाईल तिकडे, धिंगाणा घातलाय डायरेक्ट. ही बारकी बोरा ही इकडे तिकडे निसती नाचते. मला कापारा भरायला लागला आता. हे अंडी नुसती फुगं बनलं, फुगं फोडायचे का मडके लावतो लक्ष नंतर. आणि पोळ्याची सोय केली रुपयाने अंडी आणली रोशन आणि बाहेर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
यो नुसता खादीला घसरलाय तो बघ, त्याला चारतंय आहे का काय बोलतील ना का.
आता आम्हाला मिनिटं चाललाय वरती फोडला आता बाय कशी अंडी धरली धरली. फोड रे फोड, फोडली रे वाघा. उतरा खाली. पैसे लावलात या या. आम्ही बांधलेले अंडी फोडतो आता. स्वाम्याची कोळंबी आली ना, माझी पण कोळंबी आली. हे काकी आरती करतात.
अरे लावा. काय मी काकवायला लागलो. गाण्या दादा, तुझी गरज आहे. काय मोबाईल आला लागला, एवढी कापायला लागलो मी. मग आकाशाने गावऱ्याची भांडणं आल्यात. सर लागत नाही, बारीक पोरांना लावायला दिलं ते चढतात वरती चढवला हो. आला आला खाली दोरी घेऊन डायरेक्ट डोक्याने फोडले. ए पाणी घ्या रे रुपया, तिथं पाणी घे जा. गोविंदा या रोहन कामरी चढलाय वरती. हे चढलं पैसे काढायला. गप.
व्हिडिओ आलाय ना?
हा, आलाय गे. ये पडली डोक्यात. ये अरे दोर तुटल, अरे दोर तुटल. ये माझ्या टाक ना जरा, गाराटलोय. ए टाक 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 टाक. हा मस्त गरम आहे. चला रे दुसरी हंडी फोडाला. लय हंड्या लावल्या तिथं आम्ही आज यंदा. ही हंडी कसली हंडी बघा, नुसती फुगं मारल्यात. डायरेक्ट. ये आय अरे ह्यो बारीक चढलाय का यार, त्याला बसून दे. फोड रे फोड. फोडली फोडली.
छातीवर पाय दिला.
कोणाच्या?
छातीवरच पाय दिला. ए, आकाश, माझी व्हिडिओ बनवून पाठवा का?
कुठली ती का? टाकतो घे. अरे
आकाश बागलर.
असं.
इकडे पण अंडी बांधले वरच्या लीला, ते आला फोडायला आता.
या किरण चिल्लर चालला अंडी हो त्यांच्यात. घाबरतोय ढीगभर आला खाली. या आयुषला चढवलाय अमोल मुंडेंनी. फोड रे. फोड ए, अरे फोड. या ये लय पैसेच वाटते या अंडीत, नुसती चिल्लर. या आली खाली, ही पैसे गोळा करतात हो पोरा. 3 एकर आलो होतो हे 3 एकर. पैसे काढतोय का? 500ची बंडली काढ. ही टाकतात एक एक. आणि हे बघ, हे बघ, काढलं सगळं खाली. हे बघ, हे बघ, हे बघ. हे अरे अरे अरे, ये अरे अरे, यो बघ, यो दात कुत्रे. एक नाही ठेवलं फुग, सगळं फोडलं. यो आयला यो. आई ये ये. पाडला त्याला, पॅन्टच घालली वाटते. ये ये त्याच्यात गेला आता. वाटतंय बघ, चढतोय वरती. आहे का काय? नुसती जड. अरे डॉन आला आमच्या गावाचा. अरे गोट्यादा, ए गोट्यादा, अरे आपल्या ब्लॉक मध्ये आहे कधीतरी.
अरे आम्ही तर दररोज.
दररोजचा असतो म्हणजे. चला रे, इथे पण अंडी आहे काही जायचा एक. ए पोट.
फोडतच नाही काहीच यो. आला खाली. फोडता नाही दुसरा लावतो. तुमची केले ना ब्लॉग आहे ना, युट्यूबला जाईल ना. हे शंकरपाले आला. चालली वरती आता.
मॅगी वरती चढतो का?
यो नीरव आला. या हंडी फोडू का? फटकट फुटल. उडी मारून फोडली पहिली. टाकतो ना. कुणी फोडली? या टोक्यात काम केला आहे विपुल आणि सर.